जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर देशात संतापाचं वातावरण असताना विरोधी पक्ष आणि विशेषतः काँग्रेस पक्ष मात्र यावरून राजकारण कसं करता येईल यासाठीची संधी शोधत बसलाय. पहलगाम हल्ल्याचा संदर्भ देत काँग्रेसने एक शिर नसलेल्या व्यक्तीचा फोटो ट्विट केलाय. यावर सत्ताधाऱ्यांसह देशभरातून टीका झाल्यानंतर परस्पर हा फोटो डिलीटही करून टाकला. दुसरीकडे उद्धव ठाकरे तर सध्या एका वेगळ्याच दुनियेत जगत आहेत असं दिसतंय. राज्यात एवढी उलथापालथ झाली. पहलगाम मधील हल्ल्यात राज्याने 6 सुपुत्रांना गमावलंय. संपूर्ण राज्य त्यांच्या जाण्याने शोक व्यक्त करतंय आणि तिकडे उद्धव ठाकरेंना मात्र या सगळ्याची काही खबरबात तरी आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तर काँग्रेसने केलेली ही गायब पोस्ट नेमकी काय आहे आणि त्यावरून राजकारण कसं तापलंय याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे निष्पाप पर्यटकांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी निर्घृण हत्या केल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांबद्दल संपूर्ण देशभरातून शोक संवेदना व्यक्त होत आहे. अशा परिस्थितीत देशातील नागरिकांच्या पाठीमागे उभं राहण्याऐवजी काँग्रेस मात्र यातूनही आपली राजकीय पोळी भाजण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. या हल्ल्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं, पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी कोणती रणनीती आखायची, या सगळ्याऐवजी यातून केंद्र सरकारला कसं टार्गेट करता येईल याचा विचार काँग्रेस नेत्यांच्या मनात सुरू आहे. मग विजय वडेट्टीवारांचं दहशतवाद्यांच्या समर्थनार्थ बोलणं असो किंवा काँग्रेसच्या अधिकृत ट्विटर हँडलवरील पोस्ट असो, यातून फक्त आणि फक्त काँग्रेसच्या मनातील द्वेष उफाळून येताना दिसतोय. सोमवार 28 एप्रिल रोजी रात्री काँग्रेसने आपल्या अधिकृत ट्विटर अकाउंटवर एक पोस्ट केली. त्यात एका धड नसलेल्या व्यक्तीचा फोटो होता आणि सोबत त्याला जिम्मेदारी के समय गायब असं कॅप्शनही दिलं होतं. यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानचे माजी मंत्री फवाद हुसेन चौधरी यांनी देखील ही पोस्ट रिट्वीट केली होती. या पोस्टमध्ये काँग्रेसनं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव घेतलं नसलं तरी ही पोस्ट त्यांनाच उद्देशून असल्याचं बोललं गेलं. त्यानंतर सर्व स्तरातून काँग्रेसवर टीका करण्यात आली. शिवाय काँग्रेसमध्ये झालेल्या अंतर्गत वादानंतर तात्काळ ही पोस्ट डिलीटही करण्यात आली. मात्र या पोस्टमुळे काँग्रेसकडून दहशतवादी कृत्यांना बळ देण्यात येतंय का असा सवाल उपस्थित होतोय. सर तनसे जुदा ही पाकिस्तानी दहशतवाद्यांची मानसिकता असून हीच दहशतवादी मानसिकता काँग्रेस पक्षाने व्यक्त केल्याची टीका मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. एवढंच नाही तर पाकिस्तानी दहशतवाद्यांना खुश करण्यासाठी काँग्रेसचा हा छुपा अजेंडा असल्याचंही त्यांनी म्हटलंय. शिवाय काँग्रेसला लष्कर ए पाकिस्तान काँग्रेस असं म्हणत भाजपने प्रत्युत्तर दिले. त्यानंतर हे प्रकरण काँग्रेसच्या तोंडाशी आल्यानंतर ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या वतीनं एक पत्रकही जारी करण्यात आलं. यात सर्व कार्यकर्त्यांना आपल्या वक्तव्यांमध्ये शिस्त आणि सातत्य पाळण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की पहलगाम सारख्या भ्याड हल्ल्यानंतर काँग्रेस आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करते आणि काँग्रेसच्या या देशविरोधी कृत्याचं पाकिस्तानात स्वागत होतं. याचा अर्थ या हल्ल्यात ज्या निष्पाप नागरिकांचा बळी गेला त्यांच्या बलिदानाची काहीच किंमत नाही का? काँग्रेसचं हे कृत्य म्हणजे त्या नागरिकांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा अवमान नाही का? पहलगाम सारख्या संवेदनशील घटनेतही काँग्रेस आणि विरोधी पक्षांना तुष्टीकरणाचं राजकारण आणि वोट बँक दिसते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गायब असा फोटो काँग्रेसने शेअर केला, पण राज्यात एवढी उलथापालथ झाली असताना उद्धव ठाकरे कुठे गायब आहेत हा तर खरं तर मोठा प्रश्न आहे. मनसेसोबत युती करण्याची पुडी सोडून उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर गेलेत. इकडे देशावर ओढवलेल्या एवढ्या मोठ्या संकटावेळी ठाकरेंची साधी पोस्ट नाही की एक ट्विट नाही. त्यामुळेच उद्धव ठाकरे नेमके आहेत कुठे असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं? संकट काळात एकजुटीने न राहता काँग्रेसकडून तुष्टीकरणाचं राजकारण सुरू आहे का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.